आज अगदी सकाळी मनीला दूध पाहिजे, मग हे दूध मी रोज तिला गरम करून देते.
चल ग, बाहेर पिणारच का आत? बाहेर पिल्लू कुठे आहे? हां बाहेर आहे. बरं चला मग ये. हां चला चला. कुठे आहे दाखव मला, पिल्ली पण दाखव तुला देऊया. चला चल. कुठे आहेत पिल्ली? बोलो, बोलवलीस? आली का? हां आली आली आली. चला दोन्हींना बोलव. प्लेट. चला बघा इथे दूध घातलं बघा. या या या, हां या या खावा खरे.
सध्या शाळेला दिवाळीची सुट्टी होती, पण ह्यांनी मात्र दिवाळीत सुट्टी घेतली नव्हती, तर त्यांचे जादा तास होते, त्यामुळं हे शाळेला निघाले बघा. हे शाळेत गेले. त्यानंतर आम्ही ठरवलं की काल आम्ही जे ताईबाईचं मंदिर शेताच्या एका कोपऱ्यात बांधणार होतो तिथं विटांचं असं छोटंसं कंपाऊंड आम्ही करत होतो आणि मग त्यासाठी विटा न्यायच्या होत्या आणि ह्या थोड्याशा लांबून न्यायच्या होत्या. म्हणून आम्ही इथं काय केलं की बांधकामात एक जुनी खिडकी काढलेली होती, त्या खिडकीचा एक भाग होता. मग असं प्रत्येक वेळेला प्रत्येकानं 3-4 3-4 विटा नेत बसण्यापेक्षा एक आइडिया केली. या खिडकीच्या गजावरती एकदम विटा रचल्या. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता बघा, 1 2 3 4 5 6 7, या एका साईडला 7 विटा आहेत आणि दुसऱ्या साईडला 7, अशा 7 आणि 7 14 विटा. आणि त्याच्यावरती थोड्या विटा ठेवल्या, एक 4-5 विटा. आणि मग ह्या विटा याच्यावरती ठेवून या तिघांनी मिळून एकत्र उचलून नेल्या. अशा प्रकारे ही आयडिया आम्ही विटा नेण्यासाठी केली. बघा, म्हणजे हे अंतर थोडं लांब होतं आणि एका वेळेला ह्या इतक्या साऱ्या विटा तिथं नेऊन ठेवण्यात आल्या. पुन्हा परत थोड्याशा ह्या विटा होत्या, म्हणजे विटाचा ढीग काही जास्त मोठा नव्हता आणि एवढ्या विटा तिथं आता पुरणार होत्या. आणि ह्या विटा शिल्लक राहिलेल्या होत्या बांधकामाच्या, नाहीतर मग तशा पडूनच राहिल्या असत्या. म्हणून परत ह्या सगळ्या विटा आम्ही तिथं जे विटांचं कंपाऊंड आम्हीच करणार होतो त्यासाठी नेऊन ठेवायचं काम आज आम्ही करत होतो.
हो.
झाल्या आता विटा थोड्या राहिल्यात. काढूया ते, सोड गं. या आयडिया केल्यामुळेच झाले असं आहे ना. चला आता एक होतंय.
आता थोड्या आणखी विटा या गजावरती आम्ही वाढवल्या होत्या. आता इथे ज्या शिल्लक विटा होत्या ना त्या संपत आलेल्या होत्या, म्हणजे संपल्या होत्याच म्हणूया.
20, 19 आहेत, एक कमी 20.
आणि एकदम जवळजवळ 20 विटा, 19 विटा ह्या आत्ता उचलून नेलेल्या आहेत.
संपल्यात आता विटा, संपल्या, एंड आहे.
आणि इथं बघा, ह्या विटा जिथं आणून टाकल्या होत्या तिथं हे काल आम्ही कंपाऊंड केलेलं होतं विटांचं असंच. तर आणखीन एक दोन थर या विटांचे आम्ही त्यावरती घेणार होतो, त्यासाठीच हा सगळा आटापिटा सुरू होता. सर येणार होते पण त्यांची वाट बघत बसण्यापेक्षा मी आणि या मुलांनी ठरवलं की आपण काय करूया, एक एक थर घेऊया, ते ज्या वेळेला येतील त्यावेळेला ते बघतील, आपल्याला गायडन्स करतील.
वरच्या अशा हवा.
आणि थोड्या वेळाने बघा हे आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही रचलेले थर योग्य आहेत असो, कारण कोणताही गवंडी मजूर नसताना आम्ही आमच्या आमच्या परीने हे कंपाऊंडच्या ज्या विटा आहेत त्या रचत गेलेलो होतो वरती.
हा, अशा ठेवायच्या. तर
आणि एक छोटंसं कंपाऊंड देवळासाठी आम्ही तयार केलेलं आहे.
बस. ती झाडं तुझ्या एक अशी, दोन अशी.
आणि इथं थोडा भाग राहिलेला होता.
कशाला ही झाडं यातनं जात नाहीत यात. इथं पण झालं तर बाद झालं, यातनं जनावर जात नाही.
झाडाला ते असू दे की थांब, तिथं इट ठेवूया मध्ये. हा, गॅप ठेवूया इथं वाढत. हा.
झाड वाढवायसाठी करायला लागलं का?
हा.
सर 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 की.
बस सोड आता, तिथपर्यंतच घ्यायचं, लई नको.
ठेवलं हो.
तिथनं काय जात नाही जनावर. हम्म हम्म बस शेवटचं. आता ठेवा आडव्या. बस की.
आबा घ्या. जंगली ते कोण आणून देणार?
आणि हे आमच्या आवडीनुसार आम्ही काम करत होतो. आणि काम करता करता सर्वांचं असं ठरलं की संध्याकाळी आपण छोटीशी वडापावची पार्टी करायची. आणि त्यासाठी मग ह्या सर्व मुलांना ह्यांनी प्रत्येकी दोन दोन असे वडापाव बघू शकता तुम्ही, ताजे गरम गरम खायला दिलेलं आहे. आणि ह्या सर्वांच्या बरोबर आमचा ओम ही वडापाव खाण्यासाठी इथं बसलेला आहे. तुम्ही बघू शकता ही सर्व मुलं आमची आता वडापाव खाण्यासाठी तयार आहेत. सर्वांना वडापाव पोचल्यानंतर ह्यांनी खाण्यास मग सुरुवात केली. असं एकत्र बसून खाण्यामध्ये सुद्धा ना एक प्रकारचा आनंद असतो. ते हे मुलं वडापाव ज्यावेळेला खात होती ना त्यावेळेला मला जाणवत होतं.
छान आहे ना?
तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ हे अवश्य कमेंट करा आणि आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.